वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये मुलींचा हक्क हा तर महत्वाचा विषय आहे, त्याच्यात काही वादच नाही. पण वडिलोपार्जित घरामध्ये मुलींना वास्तव्याचा हक्क हा सुद्धा तितकाच महत्वाचा विषय आहे. आणि या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच एक अत्यंत महत्वाचा निकाल दिलाय. त्या निकालाची आपण अत्यंत थोडक्यात आणि महत्वाची माहिती बघणार आहोत. फक्त या निकालामध्ये जे महत्वाचे मुद्दे आहेत त्याची संख्या जास्त आहे, त्यामुळे एखाद वेळेस हा व्हिडिओ आपला नेहमीच्या व्हिडिओंपेक्षा मोठा होईल. त्यामुळे तुम्हाला जर आत्ता वेळ नसेल, घाईत असाल, तर जेव्हा तुम्हाला निवांत वेळ आहे तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून त्याचं आकलन तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे होईल. तर ह्या प्रकरणामध्ये घडलं काय होतं, तर वडिलोपार्जित मालमत्ता होती. वडिलोपार्जित मालमत्तांमध्ये एक घर होतं आणि त्या घरामध्ये त्या वडिलोपार्जित मालमत्तेच्या मालकाच्या किंवा सहहिस्सेदाराच्या मुली वास्तव्याला आल्या होत्या. काही मुलींचं लग्न झालं होतं पण त्या परित्यक्त्या होत्या, काही जण काही मुली विधवा होत्या. म्हणजे थोडक्यात एखाद्या बापाच्या निराधार मुली म्हणून त्या घरामध्ये त्या वास्तव्याला आल्या होत्या. पण गंमत काय झाली की त्याच्यानंतर त्या मालमत्तेचं वाटप झालं आणि वाटपामध्ये ते घर ज्या सहहिस्सेदाराच्या वाट्याला आलं त्यांनी या मुलींना बाहेर काढण्याकरता दिवाणी प्रक्रिया सुरू केली आणि तालुका, जिल्हा असं करत करत हे प्रकरण उच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं. आता उच्च न्यायालयाने आपल्या निकालामध्ये काय महत्वाचे निरीक्षण आणि मुद्दे मांडले ते आपण बघूया. The plaintiff claims that the partition took place on fifth January nineteen sixty-six. Amongst the three sons of Natha and the suit property was allotted to Lakshman shares. During the lifetime of Lakshman, he never objected to defendant's right to residence in the suit property. The suit for possession was filed by Lakshman's widow. म्हणजे लक्ष्मण नावाच्या ज्या एका सहहिस्सेदाराच्या वाट्याला हे घर आलं होतं त्यांनी त्यांच्या वास्तव्याबद्दल म्हणजे मुलींच्या आणि बहिणींच्या वास्तव्यांबद्दल काहीही आक्षेप घेतला नव्हता. पण त्याच्या निधनानंतर त्याची विधवा पत्नी जी आहे तिने यांना हाकलावं म्हणून दिवाणी प्रक्रिया सुरू केली. The plaintiff contended that the Lakshman had permitted the defendants to reside in the suit premises as gratuitous licensee. However, it is not in the dispute that defendant number two came to reside in the suit property during the lifetime of Rama. The plaintiff admitted that defendant number two came to reside in the suit property during the lifetime of Rama. Hence, there was no question of Lakshman permitting defendant number two to reside in the suit property as a gratuitous licensee. म्हणजे यांचं असं म्हणणं होतं की आम्ही त्यांच्यावर मेहरबानी म्हणून त्यांना आमच्या घरात राहायला दिलं, पण वास्तविकता अशी होती आणि जे मान्य करण्यात आलं होतं की ह्या मुली ज्या राहायला आल्या त्या लक्ष्मणच्या पूर्वज रामा हयात असतानाच राहायला आल्या.
आणि रामा हयात असताना त्या राहायला आल्यामुळे लक्ष्मणनी त्यांना राहायची परवानगी देणं किंवा न देणं हा प्रश्नच येत नाही. After the nineteen fifty six Act, although a female heir didn't have right to claim partition in the dwelling house until the male heir chose to divide the respective shares, the female heir, heir had the right to residence. म्हणजे छप्पनच्या कायद्यानुसार एखाद्या महिलेला राहत्या घराचं वाटप मागायचा अधिकार जरी नसला तरी त्या घरामध्ये वास्तव्याचा कायदेशीर अधिकार आहे आणि होता. Thus, the legal principles applicable to the facts of the present case on the daughter's right under Hindu law in the father's property can be summarized as follows. म्हणजे एखाद्या हिंदू मुलीचा वडिलांच्या मालमत्तेत राहायच्या अधिकारासंदर्भात जे कायदेशीर तत्व आहे त्या संदर्भात पुढील महत्वाचे मुद्दे आहेत. The uncodified Hindu law provided that the Hindu father is bound to maintain his unmarried daughter, and on death of the father they are entitled to be maintained out of his estate. This obligation would also apply to the heirs of the father who inherited the father's property. म्हणजे लिखित कायदा यायच्या आधीचा जो हिंदू अलिखित कायदा आहे त्याच्याप्रमाणे मुलींची जबाबदारी वडिलांवर आहे आणि वडिलांनंतर त्यांच्या मालमत्तेतनं त्या मुलींची जबाबदारी पूर्ण केली पाहिजे. साहजिकच ती मालमत्ता ज्या सहहिस्सेदाराकडे किंवा ज्या वारसाकडे जाईल त्याच्यावर या मुलींची जबाबदारी असेल. Section fourteen of the Hindu Succession Act fifty six has improved the right of a Hindu woman which was acquired before or after nineteen fifty six. म्हणजे छप्पनच्या आधी किंवा नंतर मिळालेल्या अधिकाराला हिंदू उत्तराधिकार कायदा कलम चौदाने अधिक बळकटी दिलेली आहे. In view of subsection one of section fourteen, any property possessed by a female Hindu, whether acquired before or after the commencement of the Act, shall be held by her as the full owner thereof and not as a limited owner. म्हणजे चौदा एक या तरतुदीनुसार हिंदू महिलेच्या ताब्यात एखादी जर मालमत्ता असेल तर तिची ती संपूर्ण मालकीची मालमत्ता ठरते. After the nineteen fifty six Act, the property of a male Hindu dying intestate, the daughter is classified as class one heir of the share. म्हणजे छप्पनच्या कायद्यानंतर तर वडिलांची वर्ग एक वारस म्हणून मुलीला मान्यता मिळालेलीच आहे. Under section twenty three of the Act, a female heir had no right to claim partition in a dwelling house till the male heir chose to divide the respective shares, but it gave the right of residence to female heir in the dwelling house. म्हणजे सेक्शन तेवीस जे नंतर वगळण्यात आलं त्या कलमानुसार हिंदू महिलेला एखाद्या राहत्या घराचं वाटप मागायचा अधिकार नसला तरी त्याच्यात राहण्याचा, त्याच्यात वास्तव्याचा अधिकार होता.
Pre nineteen fifty six, unmarried daughters, widows or destitute daughters were entitled to be maintained by their father and reside in father's property. Hence, in the present case, right of the defendant to reside prior to fifty-six would become an absolute right after the Act of nineteen fifty-six came into force. म्हणजे छप्पन्नच्या आधी अविवाहित विधवा किंवा परित्यक्त्या मुली ज्या असतील त्यांना वडिलांच्या घरामध्ये राहायचा अधिकार होता आणि या अधिकाराला छप्पनचा कायदा अस्तित्वात आल्यानंतर अजूनच बळकटी मिळाली. So far as defendant number one and three are concerned, even if it is held that they came to reside in the suit property after Rama's death, they would be entitled to right to residence in view of the moral obligation to be maintained by heirs of the father who inherited the property. म्हणजे रामा म्हणजे वडिलांच्या निधनानंतर या मुली राहायला आल्या असं जरी गृहीत धरलं तरी त्या वडिलांची मालमत्ता ज्या वारसाला मिळालेली आहे त्या वारसावर यांच्या देखभालीची जबाबदारी येईलच. Thus, irrespective of whether Rama died before or after nineteen fifty-six, the daughters of Rama had a right to his property. म्हणजे रामाचं निधन छप्पनच्या आधी झालं का नंतर झालं यांनी काहीही फरक पडणार नाही. त्या मुलींना त्या मालमत्तेमध्ये वास्तव्याचा अधिकार असेलच. After the nineteen fifty-six Act, Section fourteen has improved their right of maintenance acquired before nineteen fifty-six Act, which has culminated in an absolute right. म्हणजे कलम चौदामुळे छप्पन्नच्या आधीचा त्यांचा जो देखभाल करून घेण्याचा अधिकार होता तो अजूनच बळकट झालेला आहे. In view of the section twenty-three, the appellant had the right to residence in a dwelling house. If Rama died after fifty-six, the appellants being class one heirs were entitled to share in the Rama's property. म्हणजे छप्पनच्या आधीचा जर विचार करायचा झाला तर मुली म्हणून त्यांना राहायचा अधिकार आहे. छप्पनच्या नंतर विचार करायचा झाला तर वडिलांचे वर्ग एक वारस म्हणून ते सहहिस्सेदारच आहेत. Hence, under any contingency, the plaintiff is not entitled to seek possession from the appellants on the ground that they were gratuitous licensee and she terminated it. म्हणजे छप्पनच्या आधी आणि नंतर कोणतीही गोष्ट गृहीत धरायची झाली तरी त्यांना ग्रॅच्युटियस लायसन्सी म्हणजे मेहरबानीने राहायला दिलेला असा दर्जा त्यांचा होणार नाही आणि म्हणून त्यांच्याकडनं ताबा परत मागता येणार नाही. Hence, all the questions of law are answered accordingly in favor of the appellant. म्हणजे या मुलींच्या बाजूने सगळ्या कायदेशीर मुद्द्यांचा निकाल देण्यात आलेला आहे.
एखाद्या मुलीचा वडिलोपार्जित घरामध्ये वास्तव्याचा हक्क हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि या महत्त्वाच्या मुद्द्याचा छप्पन्नचा कायदा, त्याच्या आधीची परिस्थिती, त्याच्या नंतरची परिस्थिती या सगळ्या दृष्टिकोनातनं विचार करून म्हणून हा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल ठरतो. या निकालामध्ये छप्पन्नच्या आधीची परिस्थिती, कायद्यात झालेला बदल, छप्पन्नच्या नंतरची परिस्थिती या सर्वांगीण दृष्टिकोनातनं या परिस्थितीचा विचार केलेला आहे. म्हणून हा कायदा आणि हा निकाल अत्यंत महत्त्वाचा ठरतो. या निकालातनं आपल्याला एक निश्चित कळतं की वडिलोपार्जित मालमत्तेपैकी एखाद्या घरामध्ये जर मुली वास्तव्याला आल्या असतील तर त्यांना सहजासहजी हुसकावता येणार नाही किंवा त्यांना आम्ही मेहरबानीने राहायला दिलं, आता निघून जा असं कायद्याने म्हणता येणार नाही. म्हणून मुलींच्या वास्तव्याच्या अधिकाराला बळकटी देणारा म्हणून हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला या निकालाबद्दल काय वाटतं? आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? अवश्य कळवा. धन्यवाद.